सुभाषरावजी वानखेडे आपल्या महायुतीचे शिवसेना उमेदवार बाबूराजे कवळीकर सभेला उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माझ्या गावच्या बहिणी आज या माप सभेमध्ये उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि मित्रांनो मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आज सकाळपासून दोन सभा आठवून एक देगलूरची आणि नंतर पालस म्हणजे भोकर तालुक्यातील पवन कल्याण यांचा कार्यक्रम असून आता इथे ताब्यातोपी आलेलो आहे सुभाषराव या ठिकाणची एवढी गर्दी पाहिल्यानंतर आमच्यामध्ये आता बदल हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला बदल अपेक्षित आहे आणि या ठिकाणी बाबूरावजी हो यावेळी छक्का मारण्याशिवाय राहणार नाही एक नवीन चेहरा मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला नवीन चेहरा आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आपलं आलं पाहिजे या अनुषंगाने लोकांमध्ये प्रचंड बदल व्हावा अशी भूमिका शिंदे साहेबांनी आणि महायुती सरकारने गेल्या दोन अडीच वर्षाची केलेली कामगिरी आज सामान्य आमच्या लाडक्या बहिणीला बँकेच्या मध्ये साडेसात हजार रुपये दिवाळीच्या आत की नाही साडेसात हजार रुपये रोख रक्कम या दुसरी आश्वासनं द्यायची ती आश्वासन हवेतच निवडणुकीमध्ये निघून जायची पण शिंदे साहेबांच्या या सरकारमध्ये आज आमच्या लाडक्या बहिणीची कोणी कदर केलेली आहे आणि गरीब बहिणीला माझ्या गरीब बहिणीला दिवाळीमध्ये ओवाळणी आज प्रत्यक्ष मिळालेली आहे आनंदाची आणि समाधान आहे गरीबाने दिवाळी कधी पाहिली नाही गरीबाला तर दिवाळी फक्त ऐकायला मिळायची प्रत्यक्षात घर आपल्या दुःख सुख समाधान आणि त्यातून भविष्याला वर्षाला अठरा हजार रुपये माझ्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं महायुती सरकार माझून आणा मी पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये केल्याशिवाय राहणार नाही शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत आज बिल लागत ना शून्य बिल येते सरकार पैसे आम्हाला शेतकऱ्याचं भरून लागणार आहे साडेसात एस पी पर्यंत आज शेतकऱ्याला लाईटचं बिल भरायची गरज नाही झिरोबि आलं की नाही आता लोकांचं बिल बिल आलं म्हणाला गरज नाही गरज नाही कारण मी पैसे भरायचे नाही मी नाही नाही तयार असं झालं तुम्हाला मित्र मध्ये पैसे भरायचे नाही म्हणून मी धारत नाही आज अनेक योजना अनेक योजना सरकारने जाहीर केल्या पिकाच्या आधारभूत किंमत मिनिमम सपोर्ट प्राईस जाहीर केली तू जाहीरच केली नाही बाजारामध्ये जर किमती पडल्या पीक मालाच्या तर सरकारने खरेदी केंद्र सुरू केलेले आहेत अनेक ठिकाणी आपल्या ठिकाणी सुरू केलं असेल सुरू करायला जावं बाबा चिंता करू नका परंतु भावांतर योजनाही जाहीर केली मार्केटपेक्षा किंवा बाजार भावापेक्षा किंमत कमी मिळत असेल तर सरकार तो मधला गॅप जो आहे तो भरून घ्यायला सरकार तयार आहे ही भूमिकाचं कारण एवढ्या योजना प्रत्यक्षात दिवास मिळतात तर मला वाटतं की आता बदल केला पाहिजे माझ्या मित्राला भरपूर मदत मी केली जुन्या मित्राला नवीन आता नवीन मित्र आहे आमचा आमचा आता नवीन मित्र आहे सुभाषराव जुने मित्र कुठे जरी गेले तर एका ठिकाणी यावंच लागतं सुभाषराव तुम्ही कधी तिकडे गेला कधी इकडे गेला शेवटी यावं लागतील माझ्या मागे लागत आली <laughs> त्यामुळे सुभाषरावला माझ्याशिवाय करमत नाही तर मला सुभाषरावशिवाय ना करमत नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे अतूट नातं आहे अनेक वर्षाचं नातं आहे त्यांनी अनेक मुलांना शिव्या दिल्या शिव्या मैत्रिणीपुढ शिव्या दिल्या म्हणलो का मला माहिती आहे शेवटी कधी यंदेच आपल्या मित्र या हदगाव मतदारसंघाला आता काहीतरी वेगळा विचार करण्याची गरज केली शिंदे साहेबांसारखं सरकार देशामध्ये मोदी साहेबांचं नेतृत्व दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताची भूमिका ज्या मोदी साहेबांनी व्यक्त केलेली आहे हा देश परिवर्तनाच्या एकंदरीत नाथेमध्ये आता सुरुवात लाट सुरू झालेली आहे हायवे झाले रेल्वे झाल्या वंदे भारत झाली आम्हाला बुलेट ट्रेन बघायची आहे विमानसेवा सुरू झाली सर्वत्र भारत वेगाने पुढे चालतो आहे सामान्य माणसाला एक आशा आहे हे नेतृत्व हे सरकार काम करणार सरकार हे सरकार जे बोलते ते कृतीमध्ये आणणारं सरकार आहे चोवीस तास काम करणारा मुख्यमंत्री साहेब आणि आम्ही एक प्रकारे सहकारी राहिलेलो आहे शिंदेसाहेबांचं काम मी जवळून पाहिलेलं आहे मी ते चमत्कार पाहतो की अठरा अठरा तास माणूस हा काम करतो झोपतो कधी उठतो आणि काम कधी करतो मलाही समजलेलं नाही एवढं काम चालवायला तर महाराष्ट्राला गरज आहे महाराष्ट्राला गरज आहे एका मजबूत एक विचार करणारा सामान्य माणसाचा विचार करणाऱ्या मुख्यमंत्र्याची आणि देशाला गरज आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाला पुढे न्यायची निर्णय थांबत नाहीत हिंमत आहे काम करे धमक आहे काम करायची आणि म्हणून मला अभिमान आहे की मोदी साहेबांच्या बरोबर काम करण्याकरता त्यांनी मला बोलवलं आणि मला सांगायचं अशोकराव तुम्ही जिकडे होता तुम्ही वनवास भोगला आता माझ्या बरोबर या तुम्हाला मी खासदार ताबुडतोब करतो चोवीस तासाच्या आत मला खासदार या महाराष्ट्र प्रश्न खासदारकीचा नाही आहे प्रश्न मान सन्मानाचा आहे माझ्यासाठी माणस सर्वच पाहिलं का पाहायची कमी राहिलेच नाही मला पण ज्यावेळेस देशाचा प्रधानमंत्री आपण एवढी भूमिका घेऊन मला बोलून घेता आपण सांगता मला वाटतं ठीक आहे आपल्या आयुष्यामध्ये ज्यांचं काम केलं तरी आपली कदर तरी केली नाही या माणसाने जर बोलून शब्द दिला आणि चोवीस तासाच्या आत पाळला शब्द पाळण्याची माणसं शब्दाची आज किंमत आहे ना अशोक चव्हाणांच्या मागील कधी याच्या मागेला तरी त्याच्या मागील मित्र मराठवाड्याला गरज आहे मराठवाड्याची गरज आहे जी भूक आहे ती विकासाची भूक आहे मराठवाड्याचा अनुष्य आपण सर्वजण एकेकाळी निजामाच्या राजवाडीत होतो आपल्या मुक्तीसंग्रामामध्ये ज्या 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 स्वातंत्र्य सैनिकांनी या परिसराचा भाग घेतला आणि आम्हाला दिवस असं पाहायला मिळतोय की देशाच्या स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांनी मुक्तीसंग्रामामध्ये भाग घेतला आणि आम्हाला हा चांगला दिवस आजचा पाहायला मिळतोय जो आज आपण देश एका वर्षानंतर आपला मराठवाडा स्वतंत्र झाला महाराष्ट्रात रिलीज झाला आणि त्यामुळे सगळे जुने दिवस ज्यावेळी उल्लेख करतोय एक इतिहास आम्हाला आहे एक पार्श्वभूमी आहे ज्या पार्श्वभूमीवर आम्ही कष्टाने हा स्वातंत्र्य घेतला मुक्तीसंग्रामामध्ये अनेकांनी आपल्या प्राणांची हूक दिली त्या मुक्ती संग्रामामध्ये असतील संग्रामा हा सगळा परिसर आपण सर्वांना आगामी काळामध्ये त्यांची कदर करून आमचा हा भाग त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्णत्वा घेण्याकरता मित्र आपल्या सर्वांना भरपूर काम करायचंय पुढची पाच वर्ष तुम्हा आम्हा करता फार महत्वाची आहेत अनेक ठिकाणी कामं करायचे रस्ते करायचे हॉस्पिटल करायचे शेतीची कामं बघायची आहेत पीक विमा मिळाला पाहिजे अतिवृष्टी नुकसान फी मिळालं पाहिजे घरगुरी मिळालं पाहिजेत एक नाही शंभर गोष्टी लोकसामान्य माणूस हा सरकारला अवलंबून आहे आणि सरकार ज्यावेळेस आपलं असतं त्या सरकारला सांगायची गरज पडत नसते आणि सरकारमध्ये संवेदनशीलता असली पाहिजे मुख्यमंत्री शिंदेमध्ये एक संवेदनशीलता आहे की आज माझा मराठवाडा माझा माणूस अडचणीमध्ये आहे की जोरी खाली झाली तरी हरकत नाही तर आमच्या सामान्य माणसाला मदत केली पाहिजे म्हणून या सरकारमध्ये बहुमत आपलं आलं पाहिजे महायुतीचं बहुमत आलं पाहिजे आणि पुढील पाच वर्षांना सरकार आलं पाहिजे आणि म्हणून बाबुराव आता वेळ तुमची आहे बस झालं सगळं जुनं आता संधी द्या बाबुराव आता संधी द्या बाबुरावला बाबुला मागच्या चांगली मतं घेतली बाबुला मागच्या विधानसभेच म्हणतो मागच्या विधानसभेला बाबुलाबाजींनी चांगली मतं घेतली होती आता पण एवढा दनका जोरात मला हजलावा लागेलो की त्यावेळेस दुसरं पण उभं राहू शकणार नाही आणि बाबूराव ना। प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजय होऊन याच ठिकाणी स्वागताला मला म्हणतो विसरून आपण मिळून आलेलो राव तुम्ही अध्यक्ष व्हा आणि तुम्ही कोणी होत त्यामुळे आम्ही दोघे या ठिकाणी हो। दो येऊ बाबूरावजींना आमदार आम्हाला पाहायचंच आहे यावेळी लक्षात ठेवा पाहायचंच आपल्या सर्वांची साथ आपल्या सर्वांचा आशीर्वाद बाबूरावजींच्या मागे आपण काय म्हणतात सुभाषराव्या कानात सुभाषराव माझ्या कानात म्हणला की मागच्या वेळेस तुम्ही माझा त्यांना माझेरावची जबाबदारी घेऊ जो सुद्धा होता <laughs> तरी तुम्ही आता मात्र हे चूक होणे नाही सुभाष राव तुम्ही आता परत आलाय आणि मी तुमच्या बरोबर आलो की नाही तुमचं आमचं एकत्र येणं हे शुभ संकेत मानला पाहिजे लोकांनी आणि म्हणून हो, आता बाबूराव शंभर टक्के तुमच्या आशीर्वादाने शंभर टक्के निवडून येणार ती मात्र नाही शुभेच्छा बाबूराव जोरात काम करा जनता जनतेच्या बरोबर धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप धन्यवाद सर अतिशय शब्द महत्वा शब्द महाराज साहेबांनी आपला इतिहास तुला सांगितलं आहे